এই নিয়ে आता आलोचना କରିଥିଲୁ ତାର ଜଣା।
आज आपण बनवणार आहे आषाढी एकादशी निमित्त भगर आणि व भगर म्हणजे काय माहिती आहे ना, वरीचा भात आणि sambar. हे बघा, त्याच्यासाठी शेंगदाणे आम्ही भाजलेत आणि तां हे वरीचे तांदूळ घेतलेत. भात बनवण्यासाठी पहिले हे पाणी गरम करत ठेवले आपण आणि याला एकदम उकळी येऊन द्यायची. थोडंसं मीठ टाकायचं त्याच्यात, तुम्हाला जसं पाहिजे ते, किती भात करणार आहे तुम्ही त्याच्यानुसार. म्हणजे वरीचा तांदूळ, भगर भगर बोलतात याला, आम्ही तर वरीचा तांदूळ बोलतो. तर आता हे वरीचं तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचं पहिले. ह्याच्यात थोडंसं तेल पण टाकायचं. तेल टाकल्याबद्दल जरा असा भात खुलून येतो. हे बघा, आपल्या पाण्याला उकळे आले आणि इकडे आपण वराचं तांदूळ मस्त धुवून घेतोय. आता हे धुवून घेतलं की ह्याच्यात टाकायचं. हे बघा, दोन वेळा धुवून घ्या तांदूळ. आणि हे बघा आता उकळे कसे आले. तर उकळे आल्यावर याच्यात तांदूळ टाकायचं. आता उकळे आल्यावर असं तांदूळ टाकून घ्यायचं, हळूहळू टाकायचं, नाही तर भाजू शकतं. हे आपलं वरीचं तांदूळ टाकून झालं आहे. आता हे आटेपर्यंत ठेवायचं. बघायचं भात मध्ये मध्ये किती होईल, दहा दहा मिनटं तरी लागतं त्याला. बघूया आता. हे बघा, अशा प्रकारे उकळी येते आपल्या भाताला. अजून हे पाणी पूर्ण आटवून द्यायचं त्याचं. हे बघा, आता झाकण ठेवूया आपण याच्यावर. तर पाच मिनटं झाकण ठेवायचं. पाणी आटल्या मध्ये मध्ये बघायचं असं पाणी आटलंय का. तर बघूया आपला भात झालाय का. हे बघा, भात आपला झालेला आहे एकदम परफेक्ट. तर गॅस बंद करायचा. आणि आता सांबरसाठी आपण इथं बटाटा खिसूया. बटाटा असा खिसून घ्यायचा आणि मिरच्या पण घ्यायच्या थोड्या, आणि शेंगदाण्याचं कूट करायचं, म्हणजे मस्त लागतं. हे बघा, आपला बटाटा इथं खिसलाय, खिसून झालाय. हे बघा, बटाट्याचा किस आपण त्याच्यात पाणी टाकून ठेवलं. आणि आता शेंगदाण्याचं कूट करायचं आपल्याला, त्याच्यासाठी आपण मिक्सरला लावूया. हे शेंगदाण्याच्या कुटाबरोबरच याच्यात मिरच्या पण टाकायच्या. तुम्ही तिखट मिरच्या घ्या. आता आमच्याकडे मिरच्या तिखट नाही आहेत म्हणून आम्ही या जरा कमी तिखट मिरच्या घेतो.
लवंगी मिरच्या घ्यायच्या तुम्ही, तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं. आणि हे मिक्सरला लावून घ्यायचं. याचा sambar एकदम भारी होतं, बटाट्याचा आणि शेंगदाण्याच्या कुटाचं. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता हे मिक्सर आपण लावलेलं आहे इथे, थोडंसं जाडच काढायचं. हे बघा, असं जाड जरासं काढायचं म्हणजे sambar जरा चांगलं लागतं. आता आपण sambar बनवायला इथं टोप ठेवला आहे. टोप तापत ठेवायचा आणि टोप जरासं तापल्यावर त्याच्यात तेल टाकायचं. आता हे बघा, आपण तेल टाकलं इथे. आता तेल तापल्यावर हा आपला बटाट्याचा किस आहे त्याच्यात टाकायचा. एकदम सोपी recipe आहे आणि sambar तर एकदम भारी लागतं. मला वऱ्याच्या भातापेक्षा सांबरच लय खायला मजा येते. तुम्ही पण एकदा करून बघा. असं थोडंसं पिळून घ्यायचं आणि तेल गरम झाल्यावरच टाकायचं. आता आपलं तेल गरम झालं आहे बघा. याच्यात आता आपण बटाट्याचा किस टाकूया. आता बटाट्याचा किस टाकल्यावर असं मिक्स करायचं. थोडं झाकण ठेवायचं आपण याच्यावर. एक दोन मिनटं झाकण ठेवायचं, नाही तर आपलं त्या बटाट्या करपायचा. आता एक दोन मिनटं झालेत आपली, बघूया आपलं काय. हे बघा असं होईल. आता याच्यात लगेच आपलं ते शेंगदाण्याचं कूट आणि ते मिरचीचा ठेचा टाकायचा आणि हे मिक्स केल्यानंतर याच्यात थोडं पाणी टाकायचं. म्हणजे तुम्हाला जेवढं पाहिजे sambar तेवढं पा पाणी टाकायचं. मस्त लागतं तुम्ही एकदम. आम्ही उपवास असल्यावर असं एकादश वगैरे असलं ना तर आम्ही असंच करतो. आता आपले एक दोन मिनटं झालेत तर हे झाकण काढून द्यायचं आणि पाणी टाकायचं. आता याच्यात पाणी टाकायचं, खाली लागून द्यायचं नाही. तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाकायचं आणि थोडं मीठ टाकायचं आहे चवीनुसार. तुम्हाला जेवढी पाण्याची क्वांटिटी ठेवायची आहे तेवढी ठेवायची, जेवढं sambar पाहिजे तेवढं. आता याला शिजून द्यायचं, उकळी येऊन द्यायची. आता याला पाच दहा मिनटं तरी उकळी येऊन द्यायची. दहा मिनटं झाले, हे बघा अशा प्रकारे sambar तयार झाले. आता गॅस तुम्ही बंद करून घ्या. बस. तर हे बघा आपलं आता इथे वरीचा भात पण झालाय आणि हे sambar पण झालंय. आता तुम्ही एकादशीचं हे खायला घेऊ शकता.